नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मी शुभांगी शिंदे या चॅनलमधून बोलत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे तांदळाची मी प्रिमिक्स बनवणार आहे. आता पितृ पंधरवडा आहे ना, तर त्याच्यामध्ये तांदळाची खीर आपण अवश्य बनवतो. तर त्याच्यासाठी मी हे प्रिमिक्स बनवून ठेवते. तर प्रिमिक्स हे सध्यासाठी नाही, कारण लहान बाळांना म्हणा, आपण पण ही खीर आपण झटकीपट आपण बनवू शकतो. ह्याच्यासाठी मी प्रिमिक्स बनवणार आहे. तर हा मी घेतला आहे बासमती तुकडा तांदूळ घेतला आहे, कारण ह्या तांदळाला खूप छान वास असतो म्हणून घेतले. आणि ही पाऊण वाटी पिठी साखर घेतली, 4 चमचे तूप घेतले, 4 चमचे मिल्क पावडर घेतली, 1 चमचा कस्टर्ड पावडर घेतली, जायफळ आणि वेलची, आणि हा आहे सुकामेवा घेतला आहे हा मी, पिस्ता, काजू आणि बदाम घेतलेत. तर आपण आता सुरुवातीला आपण हे तांदूळ आहेत ना थोडेसे भाजून घेणार आहोत, हलकेसे थोडेसे भाजून घ्यायचे तांदूळ. हे असे मंद गॅसवर एक 5 मिनिट तरी आपण हे तांदूळ आता भाजून घेणार आहोत. तर हे बघा, हे मी अशा प्रकारे 5 ते 7 मिनिट हे तांदूळ आपले भाजून घेतले आहेत. मी आता तांदूळ काढून घेते. तांदूळ थंड करून घ्यायचा. तांदूळ मी कढईतून काढून घेतला आहे, थंड व्हायला ठेवला आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालते आणि आपण जे ड्रायफ्रूट घेतले होते ना ते तुपामध्ये थोडेसे तळून घ्यायचे. तुपामध्ये थोडेसे, जास्त लाल करायचे नाही, थोडेसे परतून घ्यायचे आणि काढून घ्यायचे. तर हे बघा, हे मी तांदूळ थंड करायला ठेवले होते ना भाजून, हे मी आता मिक्सरमध्ये याची भरड बनवून घेते. जास्त पीठ त्याचं करायचं नाही, थोडीशी अशी भरडच ठेवायची. तर ही बघा, मी अशा प्रकारे याची भरड बनवून घेतली आहे. रव्यासारखं करायचं आपल्याला, जास्त बारीक करायचं नाही. तर मी आता हे गॅस सुरू करते. 1 चमचा तूप घातले, ते ड्रायफ्रूट तळलेलं होतं ना तूप, त्या तुपामध्येच हे आपण तांदूळ बारीक केलेले आहेत ना, हे आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि एक 5 मिनिट ह्याला परत भाजून घेणार आहोत एकदा. त्याच्या खिरीला खूप छान चव येते, म्हणून मी हे परत एकदा मंद गॅसवर एक 5 मिनिट भाजून घेते. तर हे बघा, अशा प्रकारे मी 5 मिनिट मी तांदळाचं पीठ जे बनवून घेतलं होतं ना भरड, ते मी भाजून घेतले. आता मी गॅस बंद करते आणि हे मी पूर्ण थंड करायला ठेवते भांड्यामध्ये. मग त्याच्यामध्ये पुढचे साहित्य आपण आता घालणार आहोत. हे बघा, आपलं हे मिश्रण आता तांदळाचं थंड झालं, तर त्याच्यामध्ये आपण आता पुढील वस्तू घालणार आहोत. त्याच्यामध्ये काय घालायचं, मिल्क पावडर घालायची. मिल्क पावडर झाली की त्याच्यामध्ये ही आहे वेलची पूड आणि 1 चमचा कॉर्नफ्लोअर आहे, हे पण घालायचं ह्याच्यामध्ये.
झालं की ह्याच्यामध्ये आता पिठी साखर घालून घ्यायची, पूर्ण घालायची पिठी साखर. वरून ह्याच्यामध्ये काहीही घालायची गरज नाही, फक्त दूध गरम करायचं आणि हे घालायचं. आणि हे आपले तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालायचे. हे मी आता सर्व मिक्स करून घेते. तर हे बघा, मी सर्व मिश्रण सगळं साहित्य एकत्र करून हे मी तांदळाचं खिरीचं प्रीमिक्स बनवलं आहे. बघा किती सुरेख दिसतंय. आता ह्याच्यापासून आपण खीर 5 मिनिटातच बनवू शकतो. तर मी तुम्हाला खीर बनवून दाखवणार आहे. तर हे बघा, खीर बनवण्यासाठी तांदळाचं खिरीचं प्रीमिक्स आणि आपल्याला 1 ग्लास मी दूध घेतलं आहे. फक्त दोनच साहित्यामध्ये आपली आता खीर बनवणार आहे. आता सुरुवातीला काय करते, मी अर्धा ग्लास दूध ह्याच्यामध्ये घालून घेते. अर्धा ग्लासच घालते, पूर्ण दूध घालत नाही मी, थोडंसं ठेवते शिल्लक एवढं. हे मी ठेवते शिल्लक. आता हे दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची. दुधाला पूर्ण पूर्ण उकळून घ्यायचं दूध. त्याच्यात साखर वगैरे वरून काही घालायची गरज नाही. तुम्हाला कॉर्नफ्लॉवर नसेल टाकायचं तरीही चालेल. मी खिरीला दाटसरपणा यावा म्हणून 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकला आहे. आवडत नसेल तर तुम्ही टाकू नका. तर आता आपण काय करायचं आहे, हे जे आपण प्रीमिक्स बनवून घेतलं होतं ना, हे मी ह्याच्यामध्ये घालून घेते ग्लासामध्ये आणि हे मिक्स करून घेते. गुठळ्या होऊ नये म्हणून मी हे दुधात घालून घेते मी खाली. असं पूर्ण मिश्रण हे करून घ्यायचं, हलवून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवर आहे त्याच्या गरम दुधामध्ये टाकल्यानंतर गाठी होतील ना, म्हणून मग मी असं हे मिक्स करून घेत आहे. हे बघा, आपल्या दुधाला पण उकळी आली. सुरुवातीला तुम्ही थोडंसंच करून बघा, तुम्हाला आवडल्यास तुम्ही नंतर अजून परत करा. बघा, दुधाला पूर्ण उकळी आल्यानंतर हे बघा, दुधाला आपल्या पूर्ण उकळी आली आहे. तर आता मी काय करते, हे जे आपण बनवून घेतलेलं होतं ना प्रीमिक्सचं दूध, हे ह्याच्यामध्ये असं हलवायचं आणि घालायचं, असं पूर्ण घालायचं आणि एक 5 मिनिट तरी हे पूर्ण शिजू द्यायचं खीर आपली. तांदूळ आहे ना, त्याच्यामुळं असं बारीक करून आपण मंद गॅसवर आपण हे थोडंसं शिजू देणार आहोत. एक 5 मिनिट तरी आपण ही खीर शिजू द्यायची. बघा आपली किती छान झाली की नाही सुरेख खीर, झटकीपट झाली. हे प्रीमिक्स एकदा बनवून ठेवलं की नाही, आपल्याला 5 मिनिटात ही खीर आपण बनवून खाऊ शकतो. तर अशा प्रकारे बघा आपली खीर मी 5 मिनटं शिजू दिली. बघा किती घट्ट छान झाली का नाही खीर, मस्त झाली का नाही, एकदम अशी रबडी असते तशी. तर आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. तर अशा पद्धतीने ही आपली खीर बनवून तयार आहे आणि हे आपलं प्रीमिक्स पण बनवून तयार आहे. बघा तुम्ही बघितलं का नाही, 5च मिनटात आपली खीर तयार झाली आहे. तर तुम्ही पितृ पंधरवाड्यात ही खीर अवश्य एकदा तुम्ही करून बघा. प्रीमिक्स बनवून खूप छान लागते, चवीला खूप सुंदर होते. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली का? दोन्ही रेसिपी माझ्या आवडल्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.